राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहता ग्रुप विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड राहता यांचे व्यापारी गाळ्यांचं नूतनीकरण उद्घाटन समारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. राहता ग्रुप कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीनं नवीन नऊ व्यापारी गाळ्यांचं नूतनीकरण करण्यात आलं. या गाळ्याच्या माध्यमातून अनेकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा सोसायटीचा मानस होता. या व्यापारी गाळ्यांचं नूतनीकरणाचा उद्घाटन समारंभ डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे, सोसायटीचे chairman Dnyaneshwar Sadaphal, vice chairman Ambadas Gadekar, Gangadhar Bothe, गणेशचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, रघुनाथ बोठे, राजेंद्र वाबळे, सोसायटीचे संचालक राजेंद्र कारले, रावसाहेब लांडगे, चंद्रभान म्हेत्रे, गजानन बोठे, चांगदेव गाडेकर, सर्जेराव भगत, बाबासाहेब म्हेत्रे, राजू कोल्हे, भाऊसाहेब म्हेत्रे, बाळासाहेब गाडेकर, संजय सदाफळ, तसेच सुहास वाबळे, दादासाहेब बोटे, स्वप्नील गाडेकर, दिलीप गाडेकर, अजय आगरे आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
नवीन व्यापारी संकुलाच्या उद्घाटनानिमित्त या ठिकाणी आलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांचं मी राहता ग्रामस्थ त्याचप्रमाणे सोसायटीच्या वतीनं व राहता नगर परिषदेच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो.
आपल्या या मतदारसंघामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा सहकार अनेक जिल्ह्यांमध्ये आणि अनेक तालुक्यांमध्ये वेगळ्या वेगळ्या कारणांमुळे बदनाम होत चाललेला आहे, त्याच्या विपरीत राहता तालुक्यामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक तोट्यामध्ये पडलेली ग्रुप सोसायटी आज नफ्यामध्ये आणण्याचं काम या संचालक मंडळाने केलं. हा एक फार मोठा आदर्श आहे त्या प्रत्येक सोसायटीसाठी ज्यांना असं वाटतं की सहकारी सोसायटी ही फक्त कागदावर आणि जिल्हा बँकेच्या निवडणुकापुरता आहे. ही सोसायटी एक उदाहरण आहे त्या प्रत्येक सोसायटीसाठी ज्यांना असं वाटतं की सोसायटीचं संचालकपद हे फक्त बाजार समितीला मतदान करण्यासाठी आहे. सोसायटीची स्वायत्त स्वतंत्रता त्याचं नियोजन आणि सोसायटीचं निर्माण हे या तालुक्याच्या आणि Maharashtra च्या प्रत्येक सोसायटी गोरगरिबांसाठी कर्ज वाटप असेल आणि धान्य वाटपाची फार मोठी जबाबदारी प्रत्येक सोसायटीवर दिली जाते. धान्य हे या मतदारसंघाच्या प्रत्येक गोरगरिबाला योग्य पद्धतीने मिळावं, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होऊ नये, शेवटच्या घटकापर्यंत हे लाभ मिळत असताना कुठली तक्रार येऊ नये आणि जो कार्यकाळ बावळीनानांच्या कालावधीमध्ये राहिला तो अतिशय उत्कृष्ट पद्धतीने बावळीनानांनी हाताळला. सगळ्या संचालकांचं सहकार्य त्यांना मिळालं आणि या संचालकांच्या सहकार्याने आज डिव्हिडंडही वाटून सोसायटीकडे पैसे शिल्लक राहून सोसायटी आज गाळ्याचं बांधकाम पूर्ण करत आहे. या बाबतीत मी तमाम संचालक मंडळाचे मनापासून आभार व्यक्त करतो, ज्यांनी हा सहकार टिकवण्यासाठी प्रामाणिकता, नैतिकतेने आपलं काम केलं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.